रामकृष्ण हरी. आनंदाची गोष्ट म्हणजे आज ज्ञानोबारायांचे व स्वामी समर्थांचे दास, आमचे मित्र, ज्येष्ठ गुरुबंधू कृष्णाजी महाराज कमानकर नेहमी आपल्या तुळशीच्या माळाला दुकानाला भेट देतात. आज विशेष रूपाने त्यांनी पण एक माळ घेतली आणि महाराज आपल्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. मी आळंदीमध्ये आता आलेलो आहे आणि दरवेळेला ज्या ज्या वेळेला मी आळंदीमध्ये येत असतो आणि प्रत्येक वेळेला आल्यानंतर मी संत तुकाराम महाराज पूजन भांडार या शॉपला भेट देत असतो. आणि ओरिजिनल तुळशीच्या माळे आपण बघू शकता, इतक्या सुंदर माळे आहे, घरी बनवतात, स्वतः बनवतात आणि खात्रीशीर आणि अतिशय सुंदर माळी या ठिकाणी आहेत. आपण बाहेर जर कुठं गावी गेलो, आपण सगळे भोळे भाडे भक्त मंडळी आळंदीमध्ये येतात, पंढरपूरला येतात, तुळशीच्या माळे घेतात. पण त्या तुळशीच्या माळे असतातच असं नाही, त्या चंदनाच्या पण माळी असू शकतात किंवा त्या लाकडाच्या पण माळ्या असू शकतात. पण इथं संत तुकाराम महाराज पूजन भांडार जे आहे, वैष्णव सदन आळंदी देवाची, त्याच्या समोरच संत तुकाराम महाराज पूजन भांडार आहे. आणि तिथले माझे जिवलग मित्र आदरणीय नारायण दादा, त्यांचं हे शॉप आहे. आपण एकदा नक्की भेट द्या, अवश्य भेट द्या. 100% विश्वासावरती खात्रीशीर तुळशीची माळ, कारण ऊर्ध्व पुंड्रभाळ कंठी शोभे माळ, कापीजे कळीकाळ तया भेने, या उक्तीप्रमाणे जो तुळशीची माळ गळ्यामध्ये घालतो त्याचं भगवान विष्णू परमात्मा अर्थात पांडुरंग परमात्मा रात्रंदिवस मागपुढे वरून रक्षण करत असतात.
कापीजे कळी काळ तया भेने.
आपण नक्की या शॉपला भेट द्या. धन्यवाद.